राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज आठ मे दोन हजार पंचवीस वार गुरुवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. शेतकऱ्यांमध्ये आशा निर्माण करणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या वाढीव हप्त्याचं स्वप्न आता अधांतरीत राहण्याची शक्यता आहे. यापूर्वी सरकारनं सांगितलं होतं की या योजनेअंतर्गत मिळणारे सहा हजार रुपयांचं वार्षिक मानधन वाढवून नऊ हजार करण्यात येईल व त्यात पीएम किसान योजनेचे सहा हजार रुपये मिळून शेतकऱ्यांना एकूण पंधरा हजार रुपये मिळतील. मात्र सध्याच्या परिस्थितीत सरकारकडून कोणतंही पावलं या दिशेनं उचलली जात असल्याचं दिसत नाही. राज्यातील एक रुपयातील पीक विमा योजना बंद झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या अपेक्षा या वाढीव मानधनावरच टिकून होत्या. मात्र सध्या तरी या योजनेत कोणताही बदल करण्याची सरकारची तयारी नसल्याचं स्पष्ट दिसतंय. कृषी विभागाच्या आगामी पाच वर्षाच्या बजेटमध्ये पंचवीस हजार कोटींची तरतूद केली असून त्याचा उपयोग कृषी पायाभूत सुविधांसाठी केली जाणार आहे. मात्र या निधीतून नमो शेतकरी योजनेत वाढीव रक्कम देण्याचा कोणताही उल्लेख नाही. नेमकी या योजनेत वाढ होऊ शकते का, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. खरीप हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि मोठी बातमी समोर आली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत चार लाख बहात्तर हजार दोनशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सहाशे पस्तीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांची वाढीव नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार असून त्याचा फायदा हजारो शेतकऱ्यांना मिळणार आहे. या निर्णयामागे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचा सक्रिय पाठपुरावा मोठा कारणीभूत ठरलाय. याआधी केवळ एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये विमा कंपनीकडून भरपाई म्हणून वितरित करण्यात आली होती. मात्र अनेक शेतकरी अद्यापही नुकसान भरपाईपासून वंचित होते. शेतकऱ्यांनी याबाबत वेळोवेळी आंदोलन करून आवाज उठवला आणि त्यानंतर झालेल्या चर्चांमधून अखेर या वाढीव रकमेचा मार्ग मोकळा झाला. शेतकऱ्यांनी घेतलेली ही मेहनत आणि केलेला संघर्ष आता प्रत्यक्षात फळ देताना दिसत आहे. त्याचबरोबर राज्य शासनाकडे प्रलंबित असलेले एकशे साठ दावेही लवकरच मंजूर होऊन त्यांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे, असंही कृषी मंत्रालयाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सध्या तरी ही योजना फक्त बुलढाणा जिल्ह्यापुरती लागू झाली आहे, पण इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी देखील आंदोलन केलं होतं. त्यामुळे या निर्णयाचा फायदा इतर जिल्ह्यांनाही होणार का, याबाबत अद्याप कुठलीही ठोस अपडेट मिळालेली नाही. मात्र पुढील अपडेट उपलब्ध झाल्यावर ती माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाईल. यानंतर पाहूया राज्यातील हवामान विषयक बातमी. महाराष्ट्रात काल अनेक भागात पावसाच्या सरी बरसल्या. विशेषतः कोकण विभागातील रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा चांगलाच प्रभाव जाणवला.
याशिवाय उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्येही हलक्या सरींची नोंद झाली. सध्या हवामान निरीक्षणानुसार अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रावर कायम दिसतोय. हे वारे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत असून कमी उंचीवर ढग तयार होत आहेत. हे ढग उत्तर पूर्व दिशेनं सरकत असून राज्यात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण तयार झालंय. रत्नागिरी आणि रायगडच्या किनारपट्टी भागांमध्ये सध्या पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही वातावरण ढगाळ आहे. याशिवाय पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वाशिम, हिंगोली आणि यवतमाळ इथंही ढगाळ परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र विशेष पावसाचे ढग मुख्यतः रायगड आणि रत्नागिरी किनारपट्टीवर आढळत आहेत. पहा, पुढील चोवीस तासात नंदुरबार, धुळे, नाशिक आणि जळगाव या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार वादळी वारे, पावसासह गारपीट होण्याची शक्यता आहे. यासोबतच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा परिसरात तुरळक गडगडाटी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुण्याचा घाटमाथा, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाच्या सऱ्या पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी वातावरण निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये देखील गडगडाटी पावसाची शक्यता आहे. मात्र ही शक्यता सार्वत्रिक नसून केवळ निवडक भागांपुरती मर्यादित राहील. पुणे, पूर्व सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, परभणी आणि अहिल्यानगरच्या पूर्व भागांमध्ये स्थानिक ढग निर्माण होऊन काही ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता राहील. परंतु या साऱ्या भागात पावसाची व्याप्ती मर्यादितच राहील. यानंतर पाहूया राज्यातील पिकांचे बाजारभाव. बाजारात गव्हाची आवक सध्या चांगली आहे, पण सरकार हमी भावानं खरेदी करते आणि मध्य प्रदेश सरकारवर वरतून बोनस पण देत आहे. यंदा गव्हाचं उत्पादन काय वा-, फार वाढणार नाही असं दिसतंय, त्यामुळे गव्हाच्या भावाला आता चांगलाच आधार आहे. एप्रिलपासून आवक वाढली तरी गव्हाचे भाव हमी भावापेक्षा जास्त म्हणजे दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटल आहेत. मे महिन्यात आवक कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे भाव अजून वाढू शकतात असं जाणकार सांगतायत. बरं, आता तुरीच्या बाजारात काय चाललंय ते पाहूयात. बाहेरून येणारी तूर आणि आपल्याकडची आवक यामुळे तुरीच्या भावात बरीच उलथापालथ सुरू आहे. मागच्या दोन आठवड्यात भाव थोडे खाली आले होते. सध्या तुरीला सरासरी सात हजार शंभर ते सात हजार चारशे रुपये भाव मिळतोय. मे महिन्यात आपल्याकडची आवक कमी होईल, पण बाहेरून येणाऱ्या तुरीचा दबाव बाजारावर राहील, त्यामुळे भावात थोडे चढ उतार दिसू शकतात, पण एकूण सरासरी भाव थोडे सुधारू शकतात असा अंदाज तुरीच्या बाजारातले जाणकार लोक सांगतायत. आजच्या आल्याच्या बाजारातील स्थिती काय आहे तर मागच्या दोन आठवड्यांपासून आल्याची आवक कमी झाली आहे. त्यात भर म्हणजे लग्नसराईमुळे आल्याला चांगली मागणी आहे.
याचा थेट फायदा आल्याच्या भावाला मिळतोय. मागच्या दोन आठवड्यापासून भाव पण थोडे सुधारले. सध्या तीन हजार ते साडेतीन हजार रुपये क्विंटल भाव चालू आहे. मागणी चांगली आहे आणि पुढे आवक पण कमीच राहील, त्यामुळे आल्याचा भाव अजून सुधारू शकतात असं जाणकार सांगतात. आता कोबीकडे वळूया. बाजारात कोबीची आवक भरपूर आहे, पण मागणी काय लय जोरात नाहीये, त्यामुळे कोबीचे भाव पडले. मागच्या काही आठवड्यांपासून भाव दबावातच आहेत. आवक जास्त असल्यानं सध्या कोबीला फक्त चारशे ते सातशे रुपये क्विंटल भाव मिळतोय. बाजारातली ही आवक अजून काही आठवडे अशीच राहणार आहे, त्यामुळे भाव पण दबावातच राहील असं कोबीचे व्यापारी सांगतायत. शेवटी कापसाची बातमी. बाजारात कापसाची आवक कमी झाली आहे. सीसीआय कापूस विकायला काढताय, पण त्यांचे भाव बाजारापेक्षा जास्त आहेत, त्यामुळे बाजारातल्या कापसाला चांगला आधार मिळतोय. कापसाला मागणी पण चांगली आहे. देशातून सूत आणि कापडाची निर्यात पण सुरू आहे, याचाही फायदा कापसाच्या भावाला होतोय. सध्या कापूस साडेसात हजार ते सात हजार आठशे रुपये क्विंटलनं विकला जातोय. पुढे बाजारात कापसाची आवक अजून कमी होईल, त्यामुळे सीसीआय कसा कापूस विकतो याचा भावावर परिणाम दिसेल असं कापूस बाजारातले अभ्यासक म्हणतात. यंदा तुमचा शेतमाल कुठल्या दरानं विकला? बाजारभाव समाधानकारक होता का? कष्टाच्या तुलनेत दर योग्य वाटले का? शासकीय हमी भावापेक्षा कमी दरानं विक्री करावी लागली का? शेतकऱ्यांनो, तुमचा अनुभव महत्त्वाचा आहे. कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया जरूर लिहा. तुमच्या शेतीच्या मेहनतीला योग्य मोबदला मिळतोय का हे जाणून घेणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. यानंतर पाहूया सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक डक यांच्याकडून हवामानासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या विविध भागात अवकाळी पावसाचं सत्र सुरू आहे. सतत हवामान बदलत असून दररोज वेगवेगळ्या भागात पावसाची स्थिती निर्माण होत असून आठ आणि नऊ मे रोजी अवकाळी पाऊस पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सक्रिय राहील असा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलाय. राज्यातील शेतकऱ्यांना उद्देशून पंजाबराव डख यांनी स्पष्ट सूचना दिल्या की ज्यांची कांदा, हळद आणि भुईमुगाची काढणी सुरू आहे त्यांनी अकरा मे पूर्वी काढणी पूर्व करून माल सुरक्षित ठेवावा. बारा मे पासून पुढे राज्यात जोरदार मान्सूनपूर्व पावसाची शक्यता असून या पावसात वाऱ्याचा जोर, विजांचा कडकडाट आणि गारपीट देखील राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे काढणी केलेली शेतमाल उघड्यावर न ठेवता योग्य सुरक्षिततेसह साठवावा. या मान्सूनपूर्व पावसाचा सर्वाधिक परिणाम दक्षिण महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता आहे. यंदाच्या वर्षी उत्तर महाराष्ट्रात, विदर्भ आणि मराठवाड्यात जसं पावसाचं प्रमाण दिसलं त्यापेक्षा अधिक पावसाचं प्रमाण अधिक दक्षिण महाराष्ट्रात पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. यामध्ये विशेषतः सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नगर आणि कोकणातील काही भागांचा समावेश आहे. कोल्हापूरच्या राधानगरीसह कर्नाटक सीमेवरील भागांमध्येही या कालावधीत जोरदार पावसाचा अंदाज आहे. या भागात हवामान अधिक अस्थिर राहील, वाऱ्याचा वेग वाढेल आणि अचानक गारपीट सुद्धा होऊ शकते. डक यांच्या अंदाजानुसार पूर्व विदर्भातील यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि पश्चिम विदर्भातील अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यामध्येही ढगाळ वातावरण राहून हलक्या पावसाच्या सरी वर्तवण्यात आलेल्या आहेत. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी बारा मे पूर्वी कांद्याची काढणी पूर्ण करून चाळीमध्ये साठवणीची व्यवस्था करावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे, कारण पावसामुळे कांद्याचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. कांदणीच्या वेळेतील थोडीशी निष्काळजीपणा देखील मोठ्या आर्थिक नुकसानात रूपांतरित होऊ शकतो असा इशारा डक यांनी दिलाय. डक यांच्या अंदाजानुसार दरवर्षी एकोणीस ते एकवीस मे दरम्यान मान्सून अंदमान बेटावर दाखल होतो. मात्र यंदा मान्सून अंदमान वेळेआधी म्हणजेच पंधरा ते सोळा मे दरम्यान दाखल होण्याची शक्यता आहे. ही एक सकारात्मक बातमी असून त्यामुळं महाराष्ट्रातही मान्सून वेळेआधी पोहोचू शकतो असा भाकीत त्यांनी व्यक्त केलाय. या आठवड्यात तुमच्या भागात हवामान कसं होतं? ढगाळ आकाश, अचानक वादळी वारे आणि काही ठिकाणी अवकाळी पावसाच्या सरी. तुमच्या गावात, शहरात काय परिस्थिती होती? पाऊस बरसली का? गारपीट झाली का? शेतीवर याचा काही परिणाम झाला का? कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा. तुमचं योगदान हवामानाच्या वास्तवावर प्रकाश टाकायला मदत करेल. यानंतर आजची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकऱ्यांमध्ये आशा निर्माण करणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या वाढीव हप्त्याचं स्वप्न आता अधांतरीच राहण्याची शक्यता आहे. यापूर्वी सरकारनं सांगितलं होतं की या योजनेअंतर्गत मिळणारे सहा हजार रुपयांचं वार्षिक मानधन वाढवून नऊ हजार करण्यात येईल आणि त्यात पीएम किसान योजनेचे सहा हजार रुपये मिळून शेतकऱ्यांना एकूण पंधरा हजार रुपये मिळतील. मात्र सध्याच्या परिस्थितीत सरकारकडून कोणत्याही पावलं या दिशेनं उचलली जात असल्याचं दिसत नाही. राज्यातील एक रुपयातील पीक विमा योजना बंद झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या अपेक्षा या वाढीव मानधनावरच टिकून होत्या. मात्र सध्या तरी या योजनेत कोणताही बदल करण्याची सरकारची तयारी नसल्याचं स्पष्ट दिसतंय. कृषी विभागाच्या आगामी पाच वर्षाच्या बजेटमध्ये पंचवीस हजार कोटींची तरतूद केली असून त्याचा उपयोग कृषी पायाभूत सुविधांसाठी केली जाणार आहे. मात्र या निधीतून नमो शेतकरी योजनेत वाढीव रक्कम देण्याचा कोणताही उल्लेख नाही. सध्या या योजनेअंतर्गत त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकरी लाभार्थी आहेत आणि या योजनेसाठी वार्षिक सुमारे सहा हजार कोटी रुपये निधींची आवश्यकता आहे. यावरून सरकारकडे वाढीव रकमेची तरतूद करण्याची क्षमता नाही असं दिसून येते. त्यामुळे पुढील अर्थसंकल्प येईपर्यंत तरी कुठलाही बदल होणार नाही अशी शक्यता आहे. योजनेचा हप्ता वेळेवर न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांना खरीप किंवा रब्बी हंगामासाठी अनुदान मिळण्याचा काहीच उपयोग होत नाहीये.
उदाहरणार्थ, एप्रिल, जून आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर हे काळ शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. जर याच कालावधीत हप्त्यांचं वितरण झालं तर शेतकऱ्यांसाठी तो पैसा अत्यंत उपयुक्त ठरू शकतो. परंतु प्रत्यक्षात असं घडत नसल्यामुळं ही योजना शेतकऱ्यांच्या दृष्टीनं उपयोगी ठरत नाही. तेलंगणामधील रायतू भरोसा सारख्या योजनांप्रमाणे वेळेवर अनुदान देणं गरजेचं असतानाही आपल्या राज्यात हप्त्याच्या वेळा चुकतात आणि वाढीव कृपे मानधनाची फक्त घोषणा होते, प्रत्यक्षात काहीच होत नाही. शेवटी ही योजना आणि तिच्या माध्यमातून मिळणारे पैसे हे शेतकऱ्यांना दिलासा देणारे ठरतील जी आशा होती ती आता फक्त कागदावरच राहणार असं चित्र निर्माण झालंय. शेतकऱ्यांचं स्वप्न पुन्हा एकदा अधांतरी झालंय. दरम्यान सरकार शेतकऱ्यांना डावलण्याचा प्रयत्न करतेय का? घोषणांचा पाऊस पडतो का? पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हातात काय येतं? नमो शेतकरी निधी, पीक विमा योजना, सिंचन सुविधा सगळं कागदोपत्री चांगलं वाटतं, पण अंमलबजावणीमध्ये ढिसाळपणा, विलंब आणि अपारदर्शकता दिसते. शेतकऱ्यांचे हप्ते वेळेवर जमा होत नाहीत, नुकसान भरपाईसाठी आंदोलन करावी लागते. योजना आल्या तरी प्रचाराच्या वेळेपुरताच राहतात. खरंच हे सगळं निवडणुकीपुरतं जिंका धोरण आहे का, की शेतकऱ्यांना न्याय मिळणार? तुमचं मत काय? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुमची भूमिका आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. आणि हो, अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.